नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आणि आजची आपली Recipe तुम्हाला समजलीच असेल, आपण पापलेट भरलेलं पापलेट बनवलं आहे. याच्या आधी पण या चॅनलवरती आपण भरलेलं पापलेट बनवलेलं आहे आणि तसंच यावेळी पण आपण वेगळं काहीतरी ट्राय केलं आहे. त्याच्यामध्ये आपण छोटी जी कोलमी असते, जी सर्वात टेस्टी असते, ती भरलेली आहे. आणि नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली Recipe आम्हाला कळवा. आणि दुसरं म्हणजे या वर्षातला सर्वात मोठा सण झालेला आहे सगळ्यांच्या आवडीचा. आपले व्हिडिओज आम्ही कोकणामध्ये काय काय मजा केली, काय काय केलं ते आपल्या मालवणी ऑन व्हील्सवरती ऑलरेडी व्हिडिओ लाईव्ह आहे, ते व्हिडिओज पण जाऊन बघा. असंच तुमचं प्रेम द्या आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली Recipe. अजून काय नवीन ट्राय करू ते पण नक्की कळवा. आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ सविद. इथे फ्रेश मस्तपैकी आपल्याकडे छोटे प्रॉन्स आहेत. मी अजिबात मोठे प्रॉन्स नाही घेतले, छोटे प्रॉन्स आहेत. आपण त्याला आता थोडं मॅरिनेट करूया. आलं लसूण टाकते मी त्याच्यात, थोडंसं आघूळ पण टाकूया. आघूळने काय होईल, काही काही जणांना मच्छीचा तो एक वास नाही आवडत, तो निघून जाईल आणि छान असा आंबटपणा पण येईल. आघूळ टाकलं, हळद आणि मसाला, ह्याचं हे मॅरिनेट करून घे. आपण याला आता मिक्स करूया. सगळ्या कोळंबींना मसाला, आघूळ, आलं लसूण छान सेम लागलं पाहिजे. इथे आपण फ्रेश पापलेट पण घेतले, छान असं त्यांना धुवून फक्त थोडंसं मीठ आणि हळद लावून ठेवलं मी सध्या ह्यांना. आपण आता एक 15-20 मिनटं मॅरिनेट करून असंच ठेवून देऊया. आता आपण पापलेट मॅरिनेट करून घेऊया. पापलेटचं पण मॅरिनेशन आपण सेमच ठेवूया. छान असा आगूळ घालूया त्याला. मच्छीला थोडा आंबटपणा असेल ना तर छान वाटतं. आलं लसूण पेस्ट, हळद. हळद मी ऑलरेडी ह्याला लावली होती म्हणून मी थोडीच टाकते आता. आणि मसाला, थोडंसं मीठ पण टाकूया. मीठ पण मी ह्याला ऑलरेडी लावलं होतं म्हणून थोडंच टाकते. आणि हे छान असं मॅरिनेट करून घेऊया. मीठ आतमध्ये पण ह्याला मस्तपैकी मसाला लावून घेऊया. दुसरं पण हे दोन्ही आपण इथे मॅरिनेट करून ठेवले आहेत. आता आपण आपलं कोलमीचं जे मिश्रण आहे, सारण आहे बेसिकली, जे आपण ह्याच्यामध्ये भरणार आहे, ते रेडी करून घेऊया. इथे 15-20 मिनटं झालेली आहेत. आपला कोलमी चांगली मॅरिनेट झालेली आहे. आता फोडणीला टाकून घेऊया आपल्याला. कढीपत्ता टाकते मी. छान तडतडला आहे. आता कांदा टाकते. आपल्याला काही कांद्याची ग्रेव्ही नाही करायची आहे म्हणून कांदा थोडाच टाकला आहे. आपल्याला सुकंच हवं आहे हे. कांद्याची काय आपल्याला ग्रेव्ही नाही करायची आहे, म्हणून त्याला सुकंच ठेवायचं आहे, म्हणून कांदा थोडाच घातला आहे मी. तो पण आता मीठ वगैरे टाकलं की आळून जाईल. बाहेर छान असा पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये असं मच्छी फ्राय, छान असं टोमॅटोचं सार, भात खाण्यात कोकणी माणसाला खूप मजा वाटते. तेच आजचा आपला बेत आहे. छान झाली आहे. कांदा नीट भाजला गेला आहे आणि थोडी हळद टाकते. आपण ऑलरेडी मॅरिनेशन केलेलं आहे, पण कांदा असा वेगळा दिसायला नको, कधी कधी कांदा असा सफेद राहतो, म्हणून आपण कांद्यामध्ये पण थोडा मसाला टाकतो आणि थोडासा काश्मीरी मसाला टाकते मी. कलर छान येईल आपल्या फिलिंगला. आणि ते आपण छान मिक्स करून घेऊया. कांदा पण छान भाजला गेला आहे. आता मी याच्यामध्ये कोळंबी सोडते आणि मी गॅस थोडासा फास्ट ठेवते, म्हणजे कोळंबीचं जे पाणी सुटणार असेल ना ते पण पटकन ड्राय होऊन जाईल. आपण ह्याला झाकून नाही ठेवणार आहे आता, कारण झाकलं तर मग कोळंबीला पाणी सुटेल. तर आपण झाकून न ठेवताच त्याला मिक्स करून घेणार आहे. इथे बऱ्यापैकी कोळंबीचं पाणी आपलं सुकलेलं आहे. मी मीठ टाकते त्याच्यामध्ये. आपण पापलेटला पण मीठ लावलेलं आहे आणि याला एक वेगळं मीठ आपल्याला टाकावंच लागणार आहे, कारण नाही तर हे मिश्रण अळणी लागत राहील. मीठ आणि कोथिंबीर. यातलं जे अजून जे पाणी आहे ते थोडंसं सुकायला पाहिजे, अजून ड्राय व्हायला पाहिजे, पण मी त्याच्या आधीच टाकलं आहे, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी पण आपल्या नीट भाजून निघतील.
जे कोलमीचं जे पाणी सुटलेलं ते सगळं सुकलं आहे आणि मी त्याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. बघू शकता अजिबात पाणी नाही आहे याच्यामध्ये. थोडं ह्याला थंड होऊ दे. थंड झालं की मग आपण पापलेटमध्ये याला भरूया. इथे आपलं कोलमीचं जे मिश्रण आहे, म्हणजे जे फिलिंग आहे आपण पापलेटमध्ये भरणार आहोत ते रेडी आहे आणि छान ड्राय झालं आहे मस्त. कोलमी पण छान शिजली आहे, मीठ मस्त लागलं आहे. आणि इथे पापलेट आहे. आता आपण पापलेट पण आपले छान पापलेट पण मस्तपैकी आपले हे फिलिंग भरूया पापलेटमध्ये. आता पण छानपैकी भरलं आहे याच्यामध्ये. आणि आता त्याला मी तांदळाच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ लावते, म्हणजे छान वरून क्रिस्पी होतील पापलेट आणि आतून मस्त सॉफ्ट शिजतील. तेल पण मस्त तापलं आहे, तर सोडूया. एकाला मी तांदळाचं पीठ लावले, दुसऱ्याला नाही लावले. दोन्ही वेगवेगळे आपण बनवतोय आता. आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये कढीपत्ता पण सोडते. तेल छान तापलं असल्यामुळे काही मच्छी शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. पण त्याला आता परतून घेऊया, दुसरं पण परतूया. छान अशी पापलेटं शिजली आहेत आणि आता ह्याला आपण काढूया.